नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे. Deshpande आयुर्वेदमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. सध्या थंडी खूप वाढते आहे. सगळ्यांची तक्रार असते की स्किन खूप कोरडी पडते, स्किनला खाज येते, त्वचा काळवंडते. तर ह्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत आणि त्वचेची काळजी कशी घ्यायची आहे ह्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, नवीन लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचण्यासाठी शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. हिवाळ्यामध्ये बाहेर कोरडेपणा आणि रुक्षता वाढलेली असते. दिवाळीमध्ये जे अभ्यंग सांगितलेलं आहे ते पुढचे 4 महिने म्हणजे हिवाळ्याचे जे 4 महिने आहेत, हेमंत आणि शिशिर ऋतू, यामध्ये करणं खूप गरजेचं आहे. खरं तर आयुर्वेदाने 12 महिने अभ्यंग सांगितलेलं आहे, पण निदान हिवाळ्यातले 4 महिने अभ्यंग खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपण बाहेरून फक्त मॉइश्चरायझर वगैरे अप्लाय करतो, जेणेकरून आपल्याला तात्पुरती आपली स्किन ही छान हायड्रेटेड झाल्यासारखी दिसते. पण आयुर्वेदामध्ये जे अभ्यंग सांगितलेलं आहे ते आपल्या स्किनवर तर चांगलं काम करणारच आहे, त्याने आपली त्वचा ही तजेलदार, हायड्रेटेड आणि चांगली होणारच आहे. त्याचसोबत आपल्या शरीरातला वात देखील याने कमी होणार आहे. म्हणजे एक नाही तर असे अनेक फायदे आपल्याला फक्त अभ्यंगाने आणि तेलाच्या मसाजने मिळणार आहेत. तर यामध्ये आपण तिळाचं तेल वापरू शकतो, बदाम तेल वापरू शकतो, खोबरेल तेल वापरू शकतो, मोहरीचं तेल देखील थंडीच्या दिवसात वापरलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर औषधीयुक्त अशी बरीच तेलं मिळतात, ते देखील आपण मसाज करायला वापरू शकतो. याने हिवाळ्यात जो कोरडेपणा येतो आपल्या स्किनला तो कमी व्हायला आणि त्यातून आपल्या शरीरातला वात कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. याचबरोबर आपण आपल्या चेहऱ्यासाठी लोणी किंवा तुपाचा वापर देखील मसाजसाठी करू शकतो. यामध्ये तुपामध्ये थोडीशी हळद घालून त्यांनी आपल्या स्किनला छान प्रकारे मसाज केला तर कोरडेपणा जायला आणि चेहरा तजेलदार व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. याचबरोबर तूप नसेल किंवा लोणी असेल तर लोण्याचा देखील आपण या ठिकाणी वापर करू शकतो आणि त्याचा देखील मसाज आपल्या चेहऱ्याला आपण करू शकतो. आपला चेहरा काळवंडलेला असेल तर रात्री झोपताना आपण कुंकुमादी तेलाचा मसाज देखील आपल्या चेहऱ्याला करू शकतो. याने चेहऱ्याला आलेला काळपटपणा हा जायला मदत होते आणि चेहरा चांगल्या प्रकारे हायड्रेटेड आणि तजेलदार दिसायला मदत होते. बऱ्याच वेळा आपण जे साबण वापरतो यामुळे देखील त्वचा रुक्ष व्हायला मदत होते. आपण जे दिवाळीमध्ये उटणं वापरतो तेच उटणं जर आपण वापरलं तर याने खूप चांगला फरक पडतो. उटण्यामध्ये थोडंसं दूध किंवा साय घालून आपण जर त्याने आंघोळ केली तर त्वचाही शक्यतो रुक्ष होत नाही आणि त्यातून स्क्रबिंग असं देखील खूप चांगल्या प्रकारे होतं. त्याचबरोबर चेहऱ्याचं क्लिन्झिंग करण्यासाठी आपण साधारण 1 चमचाभर मध, त्यामध्ये अगदी पाव चमचा लिंबाचा रस असं घालून याचा मसाज आपल्या चेहऱ्यावर आपण करू शकतो आणि नंतर चेहरा कोमट पाण्याने धुवून घेऊ शकतो. याने क्लिन्झिंग खूप चांगल्या प्रकारे होतं. तसेच साबणाऐवजी आपण मसूर डाळीचं पीठ, थोडीशी हळद आणि दूध किंवा साय याचा वापर देखील करू शकतो. याने देखील रुक्षता कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. बऱ्याच जणांना हिवाळ्यामध्ये चेहरा काळवंडण्याची समस्या खूप असते, तर अशावेळी आपण एक फेस पॅक लावू शकतो. यामध्ये 4 चमचे अनंतमूळ किंवा सारिवा चूर्ण, त्याचबरोबर 2 चमचे गुलाबाच्या पाकळ्यांचं चूर्ण, 2 चमचे चंदन चूर्ण आणि एक 4 चमचे मसूर डाळीच्या पिठाचं चूर्ण हे घेऊन आपण यामध्ये गुलाबजल किंवा दूध आणि साय मिक्स करून याचा लेप आपण चेहऱ्यावर लावू शकतो आणि एक साधारण तो वाळला की आपण तो काढून टाकायचा. हा जर आपण रोज प्रयोग केला तर यातून चेहऱ्याचा काळपटपणा जायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. तसेच फक्त बाहेरून क्रीम किंवा मॉइश्चरायझर अप्लाय करण्यापेक्षा आपल्या पोटातून देखील योग्य आहार जाणं महत्त्वाचं असतं. या ऋतूमध्ये स्निग्ध असा आहार आपल्या शरीरात जाणं महत्त्वाचं असतं. यासाठी योग्य मात्रेत तेल आणि तुपाचा समावेश आपल्या आहारात अवश्य करा. यामुळे तुमची स्किन चांगल्या प्रकारे हायड्रेटेड राहील. त्याचबरोबर या हिवाळ्यामध्ये पाणी कमी पिलं जातं, त्यामुळे शक्यतो त्याकडे लक्ष द्या की आपल्या शरीरात पाणी हे पुरेशा प्रमाणात जाते की नाही, की जेणेकरून आपल्या शरीरात रुक्षता निर्माण होणार नाही. त्याचबरोबर ह्या ऋतूमध्ये ताजी फळं आणि भाज्या ह्या खूप चांगल्या मिळतात, त्याचा आपल्या आहारात चांगल्या प्रकारे समावेश करा. तसंच एक सूप ह्याचा देखील वेगवेगळ्या प्रकारचे सूप देखील आपण या ऋतूमध्ये घेऊ शकतो. ताजं, सकस आणि गरम असंच चांगलं स्निग्ध अन्न आपण ह्या ऋतूत शक्यतो घेऊ शकतो. या ऋतूत पचनशक्ती चांगली असते, त्यामुळे स्निग्ध आणि जड आहार देखील खूप चांगल्या प्रकारे पचतो. त्याचबरोबर विनाकारण महागड्या अशा क्रीमच्या मागे शक्यतो लागू नका. त्याचबरोबर खूप स्वस्त आहे म्हणून एखादी क्रीम देखील घेऊ नका, कारण आपली चेहऱ्याची जी स्किन आहे ती खूप सेन्सिटिव्ह आहे, ती लगेच रिॲक्ट करते. त्यामुळे तुम्हाला जे सूट होतं तेच करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त हर्बल किंवा घरातले जे प्रिपरेशन आहेत त्यांचा वापर करा. त्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला शक्यतो सात्म्य असतात, त्याचा कुठलाही साईड इफेक्ट आपल्या चेहऱ्यावर आपल्याला दिसत नाही. शक्यतो केमिकलयुक्त अशा क्रीमचा वापर शक्यतो टाळा, कारण आपली त्वचा ही एक रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन आहे, ज्यातून आपण जे काही आपल्या त्वचेवर लावणार आहे ते ॲब्सॉर्ब केलं जातं आणि ते आपल्या रस आणि रक्तधातूत मिसळतं. त्यामुळं शक्यतो विचार करून मगच आपल्या त्वचेवर लावा की ज्याचा आपल्या कुठल्याही शरीरावर किंवा आपल्या शरीरावर याचा कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन आणि शास्त्रशुद्ध माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.